महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
प्रत्येकाला वाटतं की मरण यावं, पण मरण येऊ का असं विचारतं ना तेव्हा आपल्याला आणखी थोडं जगावं असं वाटतं, नाही का? मरणप्राय यातना भोगण्यापेक्षा मरणच यावं असं वाटतं, पण मरण येऊ का असं विचारतं तेव्हा आणखी थोडं जगावं असं वाटतं. नमस्कार, मी अमित काकडे. आपण सगळ्यांचं अनवट स्वादच्या आजच्या या भागात मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही म्हणाल, काव्याच्या काही ओळींनी तुम्ही कार्यक्रमाची सुरुवात केली. हो, आजचा दिवसही तसाच महत्वाचा आहे, कारण आज रेसिपी सोबत तुम्हाला कवितांचाही आनंद लुटता येईल. कारण आपल्या भेटीला येत आहेत सुप्रसिद्ध कवयित्री, ज्या प्राध्यापिका म्हणूनही काम करतायत, उत्तम लिहितात, हसवतातही आणि स्वयंपाकामध्ये देखील तितक्याच तरबेज आहेत. जाणून घेऊयात आजच्या पाहुण्या कोण आहेत. तुम्हाला उत्सुकता आहे की नाही? मला देखील उत्सुकता आहे. चला तर मग बोलावूयात आजच्या आपल्या पाहुण्यांना, ज्या खास अमरावतीहून इथं आल्या आहेत आणि आपल्या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. त्यांचं नाव आहे कवयित्री आणि प्राध्यापिका वृषाली देवकर. वृषालीजी या.
नमस्कार सर.
नमस्कार, तुमचं मनपूर्वक स्वागत.
आणि आपले मनःपूर्वक आभार आणि प्रेक्षकांना सुद्धा माझा नमस्कार.
अरे वा, हे तुम्ही नमस्कार जे म्हणता हे अमरावतीमधलं ऍक्सेंट आहे का थोडासा?
हो.
बरं, कारण हिंदीमध्ये युज्वली आपण तसं म्हणतो ना.
हं, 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 हं.
तुम्ही अमरावतीमध्ये?
आम्ही असं म्हणताना रामरामच म्हणतो.
हा, मग राम राम, आपल्याला राम राम म्हणा.
हां, राम-राम. <chuckles> राम-राम.
भले तुम्ही असाल लांब लांब तरी आमचं तुम्हाला राम राम है ना.
<chuckles> राम-राम. <chuckles>
बरं, कसं वाटतं आमच्या किचनमध्ये येऊन?
खूप छान वाटतं आहे आणि दूरदर्शननी मला पुन्हा बोलवलं त्याबद्दल अतिशय खूप आनंद झाला मला.
हा, पुन्हा म्हणजे तुम्ही कोणत्या कार्यक्रमात सहभागी झालेला?
आणि मी हास्यपंचमीमध्ये आले होते आणि ते माझं काव्यक्षेत्र, पण मग तिकडून मी आणखी इकडे माझ्या आवडीच्या विषयामध्ये आले, तर त्याचा पण मला खूप आनंद होतोय.
हम्म हम्म तुम्ही आलात आम्हालाही आनंद होतोय, कारण तुम्ही काहीतरी बनवाल आणि आम्हाला टेस्ट करायला द्याल, नाही का? पण तुम्ही कवयित्री पण आहात आणि प्राध्यापिका पण आहात आणि स्वयंपाकही उत्तम करता, तर हा सगळा मेळ कसा काय साधता?
नक्कीच. हं. अ, मला काव्याची आधीपासूनच आवड आहे आणि सध्या माझं पी एच डी चालू आहे स्त्रीवादी साहित्यामध्ये.
अरे वा, स्त्रीवादी साहित्य, वा क्या बात आहे, वा.
हां. तर अ, त्यामुळे मग अ, समाजातील स्त्रिया किंवा मग अ, ज्या कवयित्री आहेत त्यांना प्रेरणा कुठनं मिळते लिहिण्याची आणि त्याचा सगळ्यांना कसा उपयोग होता येईल ना, त्याचा मला अभ्यास करायचा होता.
हम्म हम्म
ती आवड होती मुळात, त्यामुळे मी पी एच डीकडे वळले आणि स्वयंपाकात आवड तर आहेच आणि काव्यात तर आधीपासूनच आवड आहे.
हम्म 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 वा वा वा. आजची तुमची कोणती स्पेशल रेसिपी घेऊन तुम्ही अमरावतीहून अनवट स्वादच्या या स्टुडिओमध्ये आलाय, सांगा बरं.
नक्कीच.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अस्सल वैदर्भीय चव असलेली तुरीच्या दाण्यांचं झुणकं.
हम्म. अच्छा.
आणि दुसरी जी रेसिपी आहे ती आहे तुरीच्या दाण्यांचं जे झुणकं आहे त्यापासनं आजकालच्या मुलांना असं चटपटीत हवं असतं ना, तर त्यांच्यासाठी आहे ते चमचमीत असं ब्रेड रोल. अशा दोन रेसिपीज घेऊन मी आलेले आहे.
हम्म. वा वा वा. म्हणजे तुरीच्या शेंगा आपल्याला उकडून खायला आवडतात, पण त्या दाण्यांपासून झुणकं कसं बनतं, ब्रेड रोल कसे बनतात हे आपण सगळं जाणून घेणार आहोत.
येस.
आता आपण जाणून घेऊयात यासाठी लागणारं साहित्य.
अच्छा, तुरीच्या दाण्याचं जे झुणकं आहे त्याकरिता आपल्याला हवे आहेत दोन वाट्या तुरीचे दाणे, तीन कांदे बारीक केलेले एक वाटी, एक वाटी डाळिंब, एक वाटी कोथिंबीर आणि एक वाटी बीट आणि टमॅटोची बारीक केलेली पेस्ट, एक वाटी सर्व ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार. झुणक्यासाठी आपल्याला लागणार आहेत एक वाटी हिरव्या मिरच्या, काही लाल पण घ्यायच्या त्यामध्ये, दोन ते अडीच चमचे आलं लसूणची पेस्ट, एक चमचा मेथी ही पावडर आहे, एक चमचा धणेपूड, चवीनुसार तिखट, साधारण अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि एक चमचा सोप.
चला आता आपण वळूयात कृतीकडे. आता आपण पाहूयात आधी झुणकं की आधी ब्रेड रोल काय बनवणार?
झुणकं करूयात.
झुणकं करूयात.
हां, भाजायचं आहे
या या बाजूला या. तुम्हाला काय काय लागेल मला सांगत जा. येस.
थोडं ऑइल.
झुणकं म्हणजे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की आपण ते पिठलं करतो बेसनाचं, तेच का?
हां, तसंच असतं, पण आता सध्या आमच्या विदर्भामध्ये तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत, तर मग त्यामध्ये फायबर पण भरपूर प्रमाणात असतं आणि सगळ्यांना त्या शेंगांचं असं झुणकं खायला आवडतं.
तसंच का म्हणजे? हा बर. हम्म हम्म हम्म
हे दाणे सर्वात पहिले छान धुवून घ्यायचे स्वच्छ आणि नंतर भाजायचे.
हम्म
ते पण लागेल.
बर. दोन वाट्या आपण घेतलेले आहेत.
हं.
हे घ्या घ्या.
हे थोडे भाजून घ्यायचे आहेत
हम्म. ते थोडे ओलसर दिसत आहेत.
हलका अगदी. हां, हे ओलसरच असतात आणि हे हलके भाजून घ्यायचे अगदी त्याला असा लालसर कलर येईपर्यंत.
हम्म. बर. ही रेसिपी तुम्ही कुठून शिकलात?
ही माझ्या आईने शिकवली मला आणि सासूबाई पण खूप छान करतात.
हम्म. हो का?
हां, म्हणजे आमच्याकडे ही रेसिपी पारंपरिक म्हटलं तरी चालेल.
अरे वा. अच्छा. पण ही हिवाळ्यात
हां, म्हणजे प्रत्येकाकडे, येस, प्रत्येकाकडे असतंच हे. गावामध्ये जर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला तुरीच्या दाण्यांचा जो सीझन असतो त्यावेळेला प्रत्येकाकडे काही ना काही प्रकार खायला मिळेल.
हम्म. बरं.
म्हणजे ह्याचे असे भरपूर प्रकार आमच्याकडे केले जातात.
हम्म.
तुरीच्या दाण्याचे एक हे झुणकं आहे, पुन्हा मग तसं आपण उकळून पण ते खाऊ शकतो आणि तुरीच्या दाण्याचे कढी गोळे तर फारच टेस्टी लागतात.
काय कढी गोळे.
कढी गोळे. कढी गोळे, येस. कढी करायची साधी आणि अ, हे जे मिश्रण असतं बारीक करून त्यामध्ये थोडं बेसन घातलं की छान असं लाडूसारखं करायचं आणि ते कढीमध्ये सोडायचं.
हम्म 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 सोडायचं. अरे वा.
हां, खूपच टेस्टी लागते ते.
आणि खायचं कशाबरोबर ते? भाकरीबरोबर.
भाकरीबरोबर.
क्या बात आहे. तुमच्याकडे कोणती भाकरी फेमस आहे जास्त?
ज्वारीची.
ज्वारीची.
हां.
वा वा, क्या बात आहे.
हे आता छान खरपूस असे भाजून झाले आहेत आणि तुम्ही बघताय की याचा रंगसुद्धा बदललेला आहे.
हम्म
आता यामध्ये ना आपण थोडं मीठ घालूया.
हम्म
अगदी असं चवीपुरतंच घालायचं आहे, कारण नंतर मग आपल्याला झुणक्यामध्ये ॲड करावं लागेल, नाहीतर मग ते खूप खारट होऊन जाईल.
हम्म बरोबर. तुमच्या घरी कोण कोण असतं?
अ, माझ्या घरी अ, मी, माझे मिस्टर, अ, माझी मुलगी, अ, माझा मुलगा, अं, सासू सासरे आणि दीर दिराणी सगळीकडे.
हम्म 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 अरे वा. मिस्टर कशात काम करतात?
अ, हे एम एस सी बीला आहेत, डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत.
हम्म अरे वा.
हां.
Okay okay.
आता हे भाजून झालंय, आपण थोडं गार होऊ देऊ आणि मग मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊया.
हं हम्म हम्म वा, खूप छान भाजले गेले, त्याचा सुगंध येऊ लागला नाही का?
हम्म.
येस. आता आपण काय करूयात?
आता यामध्ये आपण अ, थोडं ऑइल द्या.
हम्म हम्म
यामध्ये ना थोडं अ, तेल असलं की आणखी चांगली टेस्ट अ, येते त्याला.
हम्म हम्म हम्म
तर साधारण अ, चार अ, चमचे आपण तेल घातलं आहे यामध्ये.
हम्म हम्म
थोडं तेल गरम झालं की यामध्ये अ, एक चमचा मोहरी घातली आहे
हम्म आणि
आणि जिरं घातलं आहे अर्धा चमचा, कारण अ, मी लसूणची जी पेस्ट आणली आहे त्यामध्ये जिरं आहे, त्यामुळे अगदी थोडं टाकलं आहे यामध्ये.
हम्म बरं.
आता मला कांदा लागेल
आता कांदा, हा कांदा आपण किती घेतलाय?
पूर्णच. हा तीन कांदे आहेत छोटे,
हम्म
कारण झुणक्यामध्ये कांदे लागतात, तर कांदे जर अ, छान भरपूर घातले तर त्याची चव छान येते.
हम्म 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 बरं. तुम्ही प्राध्यापिका म्हणून काम करता, ते किती वर्षांपासून करता आणि कोणत्या संस्थेत?
हं. हां, मला चार वर्ष झाले आहे. ॲक्च्युली मी अ, अ, स्वर्गीय छगनलाल मुलजीभाई कडी महा महाविद्यालय हे परतवाड्याला कॉलेज आहे, अ, कला आणि विज्ञान महाविद्यालय, तिथे मी रिसर्च सेंटरला पी एच डी करते आहे.
हम्म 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 अरे वा.
तर मग पी एच डी करता करताच अ, त्याच कॉलेजला वाय सी एमला यशवंतराव मुक्त विद्यापीठाला ॲज अ काउन्सिलर म्हणून वर्क करते आहे.
हम्म
चार वर्ष झाले आहेत मला.
अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे, वा वा. आणि कवयित्री हे जे बिरुद लागतं ना तुमच्या नावाच्या अगोदर, कवयित्री वृषाली देवकर, तर त्या कवितेचा छंद तुम्हाला कधीपासून जडलाय?
हां. अ, मला वर्ग म्हणजे सहाव्या वर्गात जेव्हा होती ना मी लहानपणापासनं, तेव्हापासनं कविता करायला खूप आवडतात.
हम्म.
माझ्या एक शिक्षिका होत्या खरे मॅम, अ, त्यांनी सहज अ, सर्वांना सांगून ठेवलं, असं सांगितलं होतं की तुम्ही अ, कविता तुम्हाला जसं सुचेल तसं लिहून आणा.
हा. हम्म
तर मी एक तेव्हा दिवा नावाची कविता लिहिलेली.
आठवते?
हो.
म्हणा बरं.
अरे अंधार अंधार दिवा जळतो तेलावर, दिव्यामंदी एवढुशी केली कापसाची वात, सांगतो आहे दिवा आपल्याला द्या सर्वांना हो साथ.
हम्म. अरे वा, क्या बात है.
अशीच एक मला कविता सुचली होती की ते जे वारकरी आहेत ते काय म्हणत असावे जेव्हा ते पायी वारी करून जातात ना ह्याला पंढरपूरला, तेव्हा त्यांच्या मनातला भावना मी कवितेमध्ये गुंफण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
कवितेच्या ओळी आहेत. दिंडी चालली, दिंडी चालली, दिंडी चालली, विसरून भान मुखी तुझे गाणं, विसरून भान मुखी तुझे गाणं, जरी पेरणीचा काळ डोई दाटला भाळ, तरी सुटू नको देऊ, तरी सुटू नको देऊ तुझ्या वारी शिरनाळ.
वा
दिंडी चालली, दिंडी चालली, दिंडी चालली.
वा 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 वा, क्या बात है, सुंदर.
Thank you.
तुम्ही चालही फार छान बांधली, तुम्ही स्वतःच ती.
हां, माझी स्वतःची चाल आहे.
अरे वा वा वा, क्या बात है, खूपच छान. आणि तुम्ही गाताही खूप छान.
यामध्ये थोडं पाणी घालायचं, अगदी हलकं, जास्त नको.
हम्म. तुम्ही तिथून ते मिक्स करून घ्या, पटकन बारीक करून घ्या, तोपर्यंत कांदा मी परततो इथे.
हां,
आता कांदा परतण्याची मजा वेगळीच आहे. पण तुम्ही कधी परत, अरे परतल्या परतल्या, या या या, बघा बरोबर झालंय का?
हो, अगदी छान.
येस.
यामध्ये आलं लसूणची पेस्ट पण अशी छान भरभरूनच घालायची.
हम्म हम्म हम्म. पण जास्त तिखट नाही होणार का?
नाही,
बरोबर ना?
चवीपुरतं तिखट घालायचं, अगदी थोडंच घालायचं कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे.
हम्म हम्म
अर्धा चमचा हळद घालायची, मेथी पावडर
हम्म हम्म
अर्धा चमचा मेथी पावडर, साधारण चवीनुसार आपण मीठ घालू शकतो.
हम्म. पण आपण आधी या दाण्यांमध्ये सुद्धा थोडं मीठ घातलंय, खारट नाही होणार ना?
हां, नाही, त्यामुळे थोडंच घातलेलं आहे त्यामध्ये.
बरं.
आणि धणेपूड.
प्रत्येक ठिकाणच्या एखाद्या पदार्थाची चव ही तिथल्या माल मसाल्यांवर अवलंबून असते. आणि तुम्ही पाहू शकता वृषाली मॅडमने वेगवेगळ्या मसाल्यांचं मिश्रण कांद्याच्या त्या ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे.
आणि आता याच्यानंतर तुरीची जी डाळ आहे, डाळ म्हणण्यापेक्षा तुरीचे दाणे, दाणे, हा
हे घालूयात. तुरीचे दाणे. ह्या तुरीच्या दाण्यांना ना आमच्याकडे सोले म्हणतात.
काय म्हणतात, सोले.
सोले, हां.
अच्छा.
म्हणजे विदर्भामध्ये जर कोणी आता यावेळेला पाहुणे आलं तर त्यांना खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज खायला मिळतील.
हम्म हम्म
म्हणजे सकाळी तुरीच्या दाण्याची खिचडी किंवा मग आमटी, तुरीच्या दाण्याची आमटी, नंतर मग दुपारी तुरीच्या दाण्याचेच वडे आणि पुन्हा सायंकाळी काय तर मग तुरीच्या दाण्याचे कढी गोळे.
हम्म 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 हा हम्म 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 अच्छा, सगळे तुरीच्या दाण्याबरोबर पासून बनलेले पदार्थ.
हां, येस. भरपूर भरपूर आणि खूप टेस्टी बनतात ते.
वा, मग ते आता बोलत नाही तुरी आता पुरे.
<laughs> नाही नाही नाही. <laughs>
बरं, बात आहे.
कोथिंबीर घालूयात थोडी.
कोथिंबीर घालूया. आपला झुणका रेडी झालाय का ऑलमोस्ट?
झालाय, रेडी झालाय.
क्या बात आहे, वा. इतकी फास्ट रेसिपी आहे आपली. दुसरी रेसिपी तुमची जी कोणती असणार आहे त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण जाणून घेऊयात.
हां.
ही एकीकडे झुणकं ऑलमोस्ट फायनल स्टेजवर आहे. आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात आणि या ब्रेक नंतर जाणून घेऊयात दुसऱ्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य, कृती आणि ऑफकोर्स त्या रेसिपीचं नावही. कुठे जाऊ नका, पाहत राहा अनवट स्वाद.
अनवट स्वाद.
तुरीच्या दाण्यांचं झुणकं. साहित्य: तुरीचे दाणे, कांदे, कोथिंबीर, बीट आणि टोमॅटोची पेस्ट, हिरव्या आणि लाल मिरच्या, आलं लसणाची पेस्ट, मेथी पावडर, धणा पावडर, लाल तिखट, हळद, मोहरी, जिरं, बडीशोप, मीठ. कृती: तुरीच्या दाण्याचं झुणकं बनवण्यासाठी सुरुवातीला दोन वाट्या तुरीचे दाणे चमचाभर तेलावर खरपूस भाजून घ्यावेत. भाजताना थोडंसं मीठ घालावं. तुरीचे दाणे भाजून झाल्यानंतर ते थंड झाले की वाटून घ्यावेत. एका पॅनमध्ये चार चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी घालावी. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं घालावं. यानंतर बारीक चिरलेले तीन कांदे यामध्ये घालावेत. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आले लसणाची पेस्ट, हिरवी मिरची, लाल मिरचीची पेस्ट, चवीपुरतं लाल तिखट, हळद, अर्धा चमचा मेथी पावडर, चवीनुसार मीठ, धना पावडर, कढीपत्ता घालावा आणि छान परतून घ्यावं. यानंतर वाटून घेतलेले तुरीचे दाणे घालावेत. थोडी कोथिंबीर घालावी. तयार आहे तुरीच्या दाण्याचं झुणकं.
किती टेम्पटिंग आहे. अनवट स्वादचा आजचा भाग तुम्ही पाहताय ना, अमरावती स्पेशल तुरीच्या दाण्यांचं झुणकं रेडी झालंय बरं का. पण आता झुणक्याच्या नंतर आपल्याला काय करायचं मॅडम, पुढची रेसिपी कोणती?
यानंतर यापासूनच आपण ब्रेड रोल बनवणार आहोत, करायला घेऊया.
हा, ब्रेड रोल, तुरीच्या दाण्यांचं ब्रेड रोल.
येस, तुरीच्या दाण्यांचे ब्रेड रोल.
मग त्यासाठी काय लागेल?
सहा ते सात स्लायसेस मिल्क ब्रेड, साधारण एक वाटी बेसन, दोन कांदे, दोन चमचे गूळ, बीट आणि टमॅटोची पेस्ट करायची आहे, दोन छोटे चमचे चिंचेचं सॉस.
सगळ्यात आधी ब्रेड हे घ्या.
ब्रेड लागेल आणि ह्याला थोडं फोडणी घालून मला पुन्हा फ्राय करायचं आहे.
हा, मग तुम्ही यात तेल घातलंय?
हां, तेल घातलं आहे, जिरं आणि मोहरी दाल मला
हा, आधी जिरं, मोहरी. तुम्हाला पीएचडी करण्यासाठी कोणी प्रेरित केलं?
माझ्या मिस्टरांनी.
हो, अरे वा, म्हणजे तू अभ्यास कर, मला त्रास नको देऊ, असं आहे का?
हो, येस <laughs> तसं म्हटलं तरी चालेल.
येस म्हणतात त्या. <laughs>
नको बाबा, माझं डोकं खाऊ नको तू, ते पुस्तकाचं डोकं खा.
पण मग मुलीचा अभ्यास वगैरे कोण घेतो, तुम्ही किती?
मीच घेते ना, मीच घेते, अभ्यास घेते आणि ती पण स्वतः करून घेते.
हम्म, करून घेते. अच्छा, हुशार आहे.
हो, माझं जे एक गावरान दणका म्हणून एक सदर येतं, हां, ते वऱ्हाडी भाषेमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये मी असे छोटे छोटे किस्से लिहित असते.
हा, गावरान दणका, ये बात. अच्छा,
तर ते मला माझ्या एफ बीवरती तर आहेच, पण त्याचं पुस्तक आता सध्या प्रकाशनाच्या वाटेवरती आहे.
तुमचे सोशल मीडिया हँडलचं नाव सांगा.
येस, वृषाली विजय देवकर आणि यूट्यूबला चॅनल पण आहे वृषालीच्या वऱ्हाडी कविता.
हम्म, बरं, क्या बात आहे.
टोमॅटो आणि बीटची ती प्युरी तयार करून घेतलेली आहे,
बरं, यात तिखट घालायचं आपल्याला.
थोडं, जास्त नाही.
बरं,
हळद.
कृती करता करता आम्हाला कविता ऐकायला नक्कीच आवडेल नाही का?
नक्कीच नक्कीच.
तुम्हाला आवडेल ना?
मला माझ्या सर्व सख्यांना असं सांगावंसं वाटतं नेहमी की किती धावपळ करशील सखे, किती बांधशील कर्तव्याच्या गाठी, किती धावपळ करशील सखे, किती बांधशील कर्तव्याच्या गाठी, नेहमी जगतेस दुसऱ्यांकरिता, सखे थोडी जग ना स्वतःसाठी.
हम्म, वा, आ हा हा, क्या बात है, वा.
गहन गंभीर जबाबदाऱ्या किती हसत हसत पेलतेस, गहन गंभीर जबाबदाऱ्या किती हसत हसत पेलतेस, नाजूक गुंतागुंतीच्या समस्या तू वरच्यावर झेलतेस, आणि झेलताना अश्रू आटतो, आणि झेलताना अश्रू आटतो, स्तब्ध होता पापणकाठी, म्हणून म्हणते सखे थोडी जग ना स्वतःसाठी.
हम्म, वा.
स्वतःला कमी लेखू नकोस, तू घराघराची शान आहेस, स्वतःला कमी लेखू नकोस, तू घराघराची शान आहेस, पुरुष आहे मुख्य दरवाजा, तू उंबरठ्यावरची कमान आहेस.
हम्म, आह, क्या बात है, वा.
पावन मंजिरीने फुलवतेस तुझ्या संसाराची बाग, पावन मंजिरीने फुलवतेस तुझ्या संसाराची बाग, प्रार्थना करतेस कुटुंबासाठी, कधी कधी स्वतःसाठीही माग.
हम्म, हा
मांगल्याच्या देवकुंडीवरची, मांगल्याच्या देवकुंडीवरची स्त्री आहे तोरणताटी, म्हणूनच म्हणते सखे थोडी जग ना स्वतःसाठी, थोडी जग ना स्वतःसाठी.
हम्म. वाह, क्या बात है. स्त्री थोडी जग स्वतःसाठी.
आता थोडी कोथिंबीर घालायची आहे यामध्ये.
हम्म हम्म. तुमची कविता फार उत्तम आहे आणि मला देखील आवडेल तुमचं लेखन वाचायला. त्यामुळे कधीतरी जग स्वतःसाठी आणि लिहित राहा आमच्यासाठी असं आम्ही म्हणे <laughs> म्हणू इच्छितो.
आपली कविता, हां, या कवितेची एक आठवण आहे माझी.
काय काय
ही कविता जेव्हा मी पेपरला दिलेली, यामध्ये आता हां यामध्ये नाही, अगदी थोडं झुणकं घालूया,
आता आपण हे सगळं घालतोय. हम्म.
कारण ह्याचं सारण मग आपल्याला बनवायचं आहे.
बरं. हम्म.
तर ती कविता मी जेव्हा पेपरला दिली होती तरुण भारतला, जेव्हा ती छापून आली तर मला ना रात्री साडे अकरा वाजता एक फोन आलेला.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी पण थोडी स्तब्ध होऊन गेली की इतक्या उशिरा कुणाचा फोन असेल, अननोन नंबर.
हम्म. हम्म.
तर मी तो फोन घेतला आणि तिकडून एक काकू बोलल्या पासष्ट वर्षाच्या, आणि त्या दुसरं काहीच नाही, फक्त त्यांनी मी फोन घेतला आणि त्या म्हणाल्या की हॅलो सखे.
हम्म. हम्म.
जसं त्यांनी सखे म्हटलं तेव्हा माझ्या पण डोळ्यात पाणी आलं आणि त्या सुद्धा रडत होत्या.
अरे वा. हम्म.
मग तेव्हा त्या क्षणी मला असं वाटलं की चला माझी कविता कुठेतरी कुणाच्या तरी मनापर्यंत पोहोचली, तेव्हा खूप छान वाटतं.
पोहोचली पोहोचली. वा. आता मॅडम काय करूयात?
आता यामध्ये गूळ घालूया.
गूळ हा घ्या.
हं.
हम्म.
थोडं चिंचेचं सॉस, यामध्ये चिंच पण घातली तर चालते, आपल्या आवडीनुसार आहे.
हम्म. बरं. हा मस्त आंबट गोड अशी टेस्ट येऊ शकते नाही का त्याला.
हां, हं.
खूपच छान. बरं. आता हा हा
आता हे तयार झालंय सारण आपल्याला.
बघा तेल बघा
हां, आणखी टाका ना.
अजून.
हां, तळायचं आहे ना ते.
हा हा बघा.
हे बेसन पीठ आहे, तर यामध्ये पाणी घालायचं आणि ते असं पातळसर भिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
हम्म. हम्म. बरं.
थोडं मीठ घालावं लागेल.
हम्म.
हे चांगलं असं मिक्स करून घेतलं ना की छान होतं मग.
हम्म.
अनवट स्वाद.
हम्म.
हे थोडं गार करायला ठेवलेलं होतं.
हम्म.
तर आता आपण करणार आहोत ब्रेड रोल.
हम्म.
थोडं ओलसर करून घ्यायची आहे ब्रेड.
हम्म.
त्यामध्ये हे सारण भरायचं आहे आपल्याला. यावरती काही ड्रायफ्रूट्स, खरमुरे,
हम्म. काय खरमुरे म्हणजे?
खरमुरे, खारे शेंगदाणे, खारे शेंगदाणे, हां, मुरमुरे.
अच्छा, खारे शेंगदाण्यांना खरमुरे बोलतात. मग कुरमुरे कशाला बोलता तुम्ही? <laughs>
<laughs> कुरमुरे म्हणजे मुरमुरे आणि खरमुरे म्हणजे खारे शेंगदाणे.
हम्म. आपल्या महाराष्ट्रात आहे ना प्रत्येक ठिकाणी गेल्यावर एक भाषेचा गोडवा आहे नाही का?
हां,
आता हे तुम्ही
याला आपण शेप द्यायचा, आपल्या आवडीनुसार कुठला पण शेप आपण देऊ शकतो याला.
हम्म
हे थोडं यातनं भिजवून घ्यायचं आहे.
हम्म या आता या बाजूला या.
येस, बेसन पिठामध्ये डीप करायचे आणि ते तळून घ्यायचे.
बेसन पिठात हा डीप फ्राय करतोय आपण.
हां, येस. लोकसंगीत फार आवडतं असतं ते.
आणि चित्रपट संगीत आवडतं का?
हो, आवडतं ना, नक्कीच.
मग चित्रपट संगीतामधलं कोणतं गाणं तुमच्या हृदयाच्या जवळ आहे?
हम्म, मला एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे.
अरे वा, मग जरा गाऊन दाखवा की, ऐकायला आवडेल की आम्हाला. तुम्हाला आवडेल ना? ऐकूयात.
एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, मैंने सोचा न था दिल की डाली पे कलियां सी खिलने लगी, जब निगाहें निगाहों से मिलने लगी, मैंने सोचा न था.
वाह वाह, क्या बात है. हमने भी सोचा नहीं था की आप इतनी ऍक्टिव्ह रहोगी. मल्टिपल फील्ड्स मध्ये तुम्ही काम करताय, एकीकडे खाणं सुरू आहे, एकीकडे गाणं सुरू आहे, नाही का? पण हे सगळं करत असताना तुम्ही आनंद घेताय प्रत्येक गोष्टीचा, हे फार महत्वाचं आहे.
येस.
स्त्री किती आवडीनं ती रेसिपी करते हे तिच्या प्रेझेन्सवरून जाणवतं की ही हा पदार्थ किती चविष्ट होणार आहे, खरं आहे की नाही? किचनमध्ये देखील तसंच राहिलं पाहिजे. तुम्ही काय संदेश द्याल आमच्या सगळ्या महिलांना?
मी महिलांना असंच सांगेल की स्वतःला ज्या आवडी आहेत त्या निश्चितच जपाव्यात, परंतु मग आपल्या घरच्यांच्या पण आवडीनिवडी आपण जपायला पाहिजे.
हम्म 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 हम्म. पुरुषांना पण संदेश द्या, ते रागवतील.
<laughs> नाही, अ, पुरुषांनी पण स्त्रियांना अगदी साथ अ, द्यायलाच हवी.
हा, हे बघ, मी देतो तुम्हाला.
<laughs> नाहीतर मग कुठे कुठे असं आपल्याला पाहायला मिळतं ना, एक एका ह्याच्यावरनं सांगते की एक ओळ माझ्या सतत मनात असते की अ, तरुणपणी पंख कापले आणि उतारवयी म्हणशील की तू उडत का नाहीस.
हम्म हम्म. हा वा, डीप आहे बरं का, विचार फार डीप आहे.
हां, मीच.
कोणी लिहिलाय? अरे वा, क्या बात आहे, वा. जसं मी काम करतो तशी बायको सुद्धा काम करते, त्यामुळे ते देखील पुढे येतात आणि किचनमध्ये त्यांना सपोर्ट करतात, अनेक इतर कामामध्ये हेल्प करतायत, नाही का?
येस. हो, येतात ना, येतात. हम्म. हे आपले आता तयार झाले आहेत.
हा, क्या बात आहे. हे असे काहीतरी वेगवेगळे पदार्थ मुलांना दिले की मुलं अगदी आवडीने खातात. मग त्यांना कळत नाही आतमध्ये कारलं घातलंय, शेपू घातली, मेथी घातली का आणखी काय घातलंय.
येस.
हा,
आणि यासोबत आपण नारळाची चटणी अ, घेणार आहोत.
आपण लगेच सर्व करूयात, नाही का?
येस.
येस.
ओल्या नारळाची चटणी आहे, ही घरोघरी आपण बनवतच असतो.
हम्म.
हम्म, हम्म.
सॉस द्या.
प्राध्यापिका आणि कवयित्री यांनी उ- किती उत्तम त्या स्वयंपाकीण आहेत हे देखील दाखवलेलं आहे आणि त्यांनी दोन रेसिपीज आपल्याला करून दाखवल्या आहेत. मला खात्री आहे तुम्ही सगळेजण ही रेसिपी कराल आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवाल. आता आपण टेस्ट करूयात. करू टेस्ट?
येस.
पाहूयात. ही तुमची दही घातलेली चटणी. एकीकडे आधी झुणकं टेस्ट करतो मी. हम्म हम्म वा, पाणी लागेल, तिखट आहे, कमाल.
<laughs> झुणकं आहे ना ते.
मग तुरीच्या शेंगाचं झुणकं कसं लागतं मी आज पहिल्यांदा टेस्ट केलंय. एक नंबर काम. आणि तुमच्या अमरावतीत काय म्हणतात, लय भारी म्हणतात का एक नंबर म्हणतात, काय म्हणतात?
एक नंबर.
एक नंबर, खरंच एक नंबर झालाय. आता तुरीच्या दाण्यापासून बनलेला हा ब्रेड रोल मी ट्राय करतोय. तुमच्या चटणीवर खातो नाही का. हम्म ललच पैदा हो गई मन में, कुछ कहने का मन नहीं कर रहा. तुम्हाला कळत असेल स्वाद किती अनवट आहे. माझं मन तृप्त झालंय. मी तुरीच्या शेंगा काय म्हणतात त्याला बॉईल करून खाल्लेल्या आहेत आजपर्यंत. कधी तुरीच्या डाळीच्या पुढे आम्ही गेलो नव्हतो, की आपण वरण वगैरे बनवतो. तुरीच्या डाळीचं झुणकं तुम्ही सुद्धा करून बघा, तुरीच्या दाण्यांचं झुणकं सॉरी, आणि तुरीच्या दाण्यांपासून बनलेला हा ब्रेड रोल सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. येस, मेरा तो दिल खुश हो गया.
तुरीच्या दाण्यांचा झुणक्याचा ब्रेड रोल. साहित्य: तुरीच्या दाण्यांचा झुणका, ब्रेड स्लाईस, बेसन पीठ, कांदे दोन, गूळ दोन चमचे, बीट, टोमॅटो, चिंचेचा सॉस. कृती: ब्रेड रोल बनवण्यासाठी एका पॅनमध्ये थोडं तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता घालावा. थोडंसं लाल तिखट, हळद, बीट आणि टोमॅटोची पेस्ट घालावी. पेस्ट छान परतून झाल्यानंतर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. तयार झुणक्याच्या सारणातील अर्ध सारण यामध्ये घालावं. सारण छान एकजीव करून घ्यावं. यानंतर यामध्ये थोडा गूळ, एक चमचा चिंचेचा सॉस घालावा आणि एकजीव करून घ्यावं. बेसन पिठामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यावं. त्यामध्ये पाणी घालून पातळ बॅटर बनवावं.
ब्रेड पाण्यामध्ये थोडा भिजवून घ्यावा. यावर तयार सारण ठेवावं. त्यानंतर त्यावर डाळिंब आणि ड्रायफ्रूट्स, कोथिंबीर ठेवून रोल बनवून घ्यावा. तयार रोल बेसन पिठामध्ये बुडवून तळून घ्यावेत. तयार आहे तुरीच्या झुणक्याचा ब्रेड रोल.
आता आपण त्वरित मॅमचे आभार मानूयात आणि त्यांना रिक्वेस्ट करूयात की आणखी तुमच्या अमरावतीच्या काही रेसिपी जर तुम्हाला गवसल्या तर त्या आमच्यापर्यंत आणा आणि महाराष्ट्रापर्यंत पोहोचवा, नाही का?
नक्कीच नक्कीच.
तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं आणि पुन्हा एकदा सर्वांचे पूर्ण दूरदर्शन संच तुमचा सर्वांचे मनपूर्वक आभार आणि मला प्रेक्षकांशी संधी मिळाली एक संवाद साधण्याची. धन्यवाद.
कम्फर्टेबल?
येस.
येस. आता आपण एकत्र म्हणूयात, अनवट स्वाद पाहत राहा, कारण आमच्या अनवट स्वादची एक टॅगलाईन आहे, मस्त खा स्वस्थ राहा.
अच्छा.
आपण एकत्र म्हणायचं. ओके ओके, स्वस्थ राहा.
मस्त खा, स्वस्थ राहा.
हा, ओके, आपण एकत्र म्हणूयात, पाहत राहा अनवट स्वाद, मस्त खा स्वस्थ राहा.
स्वस्थ राहा.
ये बात. भेटूयात पुढच्या भागात.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद.